Welcome to Commerce Hub Academy. इथे ज्ञानाचं रूपांतर यशात होतं. आज आपण जाणून घेणार आहोत वाणिज्याचा प्रवास प्रागैतिहासिक काळापासून डिजिटल युगापर्यंत.
मानवाने जेव्हा वस्तू निर्माण करायला सुरुवात केली, तेव्हा वस्तुविनिमय ही पहिली व्यापार पद्धत होती. अन्न, कपडे, पशु, धान्य यांची अदलाबदल केली जायची. पण या पद्धतीत एक अडचण होती. दोघांनाही एकमेकांच्या वस्तू हव्या असल्या पाहिजेत. हिला म्हणतात Double Coincidence of Wants. इसवी सन पूर्व 700च्या सुमारास लिडिया येथे पहिली सोन्याची नाणी तयार झाली. भारतात पण किंवा पंचमार्क नाणी वापरली जात. या नाण्यांमुळे व्यापार सोपा, अचूक आणि साठवण्याजोगा झाला. मध्ययुगात व्यापाराने सीमांच्या पलीकडे उडी घेतली. रेशीम मार्ग चीन ते युरोप, मसाल्यांचा मार्ग भारत ते युरोप आणि समुद्री मार्गांनी व्यापाऱ्यांनी जग जोडले. भारतामध्ये व्यापारासाठी संघटित संस्था होत्या: श्रेणी, सार्थवाह आणि पणिश्रेणी. श्रेणी म्हणजे गिल्ड्स, व्यावसायिक संघ. सार्थवाह हे व्यापारी कारवांचे नेते आणि पणिश्रेणी म्हणजे प्राचीन बँकिंग संस्था. 1760 ते 1840 यंत्रांनी जग बदललं. उत्पादनात वाढ, रेल्वे, वाफेची जहाजं आणि मोठ्या उद्योगांची सुरुवात झाली. वाणिज्य आता कारखान्यांपर्यंत पोहोचलं. 20व्या शतकात शेअर बाजार, Marketing आणि मल्टीनॅशनल कंपन्यांचा जन्म झाला. क्रेडिट कार्ड्स आणि जाहिरातींनी व्यापाराचा चेहरा बदलला. आज वाणिज्य आपल्या बोटांच्या टोकावर आहे. E-Commerce, mobile payments, UPI या डिजिटल युगात जग एकच बाजारपेठ बनलं आहे. हा होता वाणिज्य प्रवास, वस्तुविनिमयापासून ते डिजिटल पेमेंट्सपर्यंतचा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Commerce Hub Academyला अधिक अशा शैक्षणिक व्हिडिओंसाठी.